आईवडिलांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून सोळा वर्षाच्या एका तरुणाने डोंगरावरून उडी घेत आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना रविवारी घडली. मोबाईल घेऊन दिला नाही या कारणावरून सोळा वर्षीय तरुणाने तिसगाव येथील खवड्या डोंगरावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना रविवारी दुपारी उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण वाळीस परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अथर्व गोपाळ तायडे, वय सोळा, राहणार साजापूर शिवार, मूळगाव जळगाव, दामोद, जिल्हा बुलढाणा असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सध्या वाळूज येथे राहत होता. पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत होता. काही दिवसांपूर्वी अथर्वने आईकडे मोबाईल मागितला होता आणि मोबाईलसाठी तो सतत आग्रह करत होता. मात्र त्याच्या आईने तो अजून लहान आहे, एवढ्यातच मोबाईल नको म्हणून त्याला नकार दिला. नाराज झालेल्या अथर्वने रविवारी डोंगरावरून उडी घेत आपलं जीवन संपवलं. यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. जखमी अथर्वला अतुल आडे व स्वप्नील पवार या दोघांनी तातडीने रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनुसार त्याला मृत घोषित केलं. Waluj M I D C police ठाण्याचे उपनिरीक्षक सलीम शेख व त्याच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. अथर्वच्या आईने मात्र आपला सोळा वर्षाचा मुलगा गेला म्हणून हंबरडाच फोडला. अगदी काळीज पिळवटून टाकणारा तिचा हंबरडा पाहून सगळ्याचेच डोळे पाणावले. अगदी क्षुल्लक कारणामुळे आपल्या सोळा वर्षाच्या मुलाने एवढा मोठा टोकाचा निर्णय घेतला, त्यामुळे आईवडिलांना धक्काच बसला आहे. मुलांकडे लक्ष देणं आईवडिलांचं तेवढंच काम आहे, मात्र काय चांगलं आणि काय बरोबर हे मुलांना पण समजलं पाहिजे.